दराच्या काळाच्या विरोधामध्ये आहे, कारण की गव्हर्नमेंटचा जो रूल्स आहे मीटरप्रमाणे तो 20 रुपये कमीत कमीत आहे आणि लीगल बघायला गेला तर 30 रुपये तो रेट भेटावा त्या संदर्भात आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि आमच्यावरती भरपूर अन्याय होतो आहे. म्हणजे आज आम्ही एवढी रात्रंदिवस मेहनत करून आम्हाला रेट कमी भेटतो आहे आणि महागाई वाढत चालली आहे. आम्ही EMIवरती गाडी घेऊन चालवतो आहे, आमचं घर पूर्ण त्याच्यावरती चालत नाही आहे आणि आम्ही दिवस रात्र मेहनत करून आम्हाला मोबदला भेटत नाही आणि हे लोक यांचं कमिशन कमी करत नाही आहे. 30% कमिशन घेऊन आज यांनी आमच्यावरती जो काय अन्याय केला आहे, आम्ही रस्त्यावर आलो आहे. आमचे EMI भरायचे वांदे आहेत, आम्ही EMI भरू शकत नाही आहे. तर मी सरकारला एकच सांगू इच्छितो की जे काय मीटरचे रेट आहे गव्हर्नमेंट रूल्सप्रमाणे, नितीन गडकरी साहेबांकडे लेटर दिलेलं आहे ओला उबरनी की आम्ही मीटरप्रमाणे यांना रेट देऊ, पण आज ओला उबरवाले ते त्यांची मनमानी करतात आहे आणि आमच्यावरती अन्याय करतात आहे. त्या अन्यायाचा आम्हाला योग्य तो सरकारने न्याय द्यावा हीच आमची अपेक्षा आहे. मुख्यमंत्र्याकडे, देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आणि परिवहन मंत्रींकडे पण आमची ही विनंती आहे की त्यांनी आम्हाला योग्य तो न्याय द्यावा आणि आमचा जो काय प्रश्न आहे तो त्यांनी लवकरात लवकर सोडवा, नाही तर आमची उपासमारीची वेळ येईल.
8 वर्षापासून आम्ही ओला उबरमध्ये ड्रायव्हिंग करतोय. मागच्या 3 वर्षापासून जी ओला उबरने आमची पिळवणूक केली आहे त्याच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरलो आहे. आमचे जे काही रेट्स होते पूर्वीप्रमाणे असले तर आम्ही रस्त्यावर यायची वेळ आलीच नसती. साधारण ओला उबरवाल्यांनी खूप काही रेट्स घटवले आहेत, त्याच्या विरोधात आम्ही सगळे रस्त्यावर आहोत. आणि गेल्या या आंदोलनामध्ये कालपासून आम्ही सर्वच सर्व कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर असतील सर्व लोकांनी एकत्रित करून ओला उबरच्या गाड्या आम्ही बंद ठेवल्या आहेत. गाड्या ह्या आमच्या स्वतःच्या असून सुद्धा आम्हाला अनेक खर्च आहे, त्या खर्चाची पूर्तता होत नाही आणि आमचं घर चालत नाही, त्यामुळे आम्हाला रस्त्यावर यावं लागलं. याची सरकारने काळजीपूर्वक दखल घेऊन आमचे प्रश्न लवकरात लवकर सोडवतील अशीच अपेक्षा ठेवतो. आपल्या पत्रकार बंधूंच्या समक्ष आम्ही सरकारला निवेदन करू इच्छितो की आमच्या मागणीकडे विशेष लक्ष द्या. आम्ही सरकारचा एक आधारस्तंभ आहोत, याबद्दल सरकारने आमचे न्याय देऊन आमचं सहकार्य करावं हीच सरकार.